नमस्कार मित्रांनो, अ, काल बोलल्याप्रमाणे रोज एक तुमच्यासाठी कॉमेडी व्हिडिओ टाकणार असं मी सांगितलं होतं, तर आजचा हा दुसरा व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, आमच्या गल्लीत लक्ष्मण तात्या नावाचे एक पात्र आहे बरं का. इतकं कंजूस आहे, इतकं कंजूस आहे, ह्याच्या घरी कोण आलं रे आलं ह्याच्या कपाळावर आट्याच. आणि त्या पाहुण्याचा पाहुणचार करायच्या अगोदर पाहुण्याला कटवायचं कसं ह्याचंच ह्या डोक्यामध्ये जास्त चालायचं. एक दिवशी काय झालं, ह्याच्या जवळचा एक पाहुणा आला. मग आता पाहुण्याला कटवायचं कसं, मग आतमध्ये गेला आणि बायकोला म्हणला, हे बघ ही पाहुणा आलाय, ह्या पाहुण्याला आता आपल्याला कटवायचं आहे, आपण एक आयडिया करू. हां, मी तुला मारल्यासारखं करतो, हां, आणि तू रडल्यासारखं कर, म्हणजे आपलं भांडण चाललंय असं समजून ती पाहुणा निघून जाईल. पाहुणा आपला बाहेर वसरीला बसलेला, पाणी येईल चहा येईल म्हणून वाट बघत बसला. पाणी बी नाही चहा बी नाही, ते बिचारा बाहेर बसून वैतागलं. लक्ष्मण तात्या आतमध्ये गेला आणि मारण्याची ऍक्टिंग सुरू केली. लक्ष्मण तात्याच्या बायकोने बी बोकाड पसरलं, दोघाची भांडणं चालली होती म्हणून ही आलेला पाहुणा हाय असा निघून गेला. पंधरा वीस मिनिटांनी ही दोघं लक्ष्मण तात्या आणि त्याची बायको बाहेर आली. बघतो तर काय, पाहुणा गायब. या दोघाला एवढा आनंद झाला तुम्हाला सांगतो. लक्ष्मण तात्या तर टनाटण्या उड्याच हाना लागलं आणि बायकोला म्हणा लागलं, "अ, कशी आहे आपली आयडिया? मी कस तुला मारल्यासारखं केलं आ?" बायको म्हणाली, "हं, जावा तिकडं, आम्ही कसं रडल्यासारखं केलं. ते मगाशी निघून गेलेला पाहुणा आतमध्ये हळूच आला आणि म्हणला, "अ, मी कसं गेल्यासारखं केलं.
<laughs> No, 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 no.
मित्रांनो, अजूनही तुम्ही मला फेसबुकला फॉलो केलं नसेल, यूट्यूबला माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर फॉलो करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
<laughs>
असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी मला फॉलो करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.